श्रीकृष्ण म्हणतात, त्या व्यक्तीसोबत कधीही खोटं बोलू नका जो तुमच्या खोटेपणावर देखील विश्वास ठेवतो. लोकांच्या स्टेटसवरून लोकांच्या भावनेचा किंवा त्यांच्या स्वभावाचा किंवा त्यांच्या आयुष्याचा अंदाज लावणं सोडून द्या. कारण कोणाचंही आयुष्य एवढंही छोटं नाही की ते तीस सेकंदात मांडता येईल. चांगल्या माणसांची हत्या करणं खूप सोपं असतं. फक्त त्यांना बदनाम करायचं, मग पहा त्यांची हत्या झाल्यासारखंच असतं. चुकीची संगत कोळशासारखीच असते. कोळसा गरम असला तर हात भाजतो आणि थंड असला की हात काळा करतो. डोळ्यातून मुक्त होणाऱ्या थेंबावरून माणसाच्या वेदनांचा अंदाज लावता येत नाही. कधी कधी दुःख इतकी पिसाळलेली असतात की माणसाला रडण्याची परवानगी आणि वेळ दोन्ही मिळू देत नाहीत. वडिलांच्या संपत्तीवर गर्व काय करायचा? आनंद तर तेव्हा होतो संपत्ती तुमची असेल पण गर्व वडिलांना असेल. माणसांमध्ये बदल तेव्हाच होतात जेव्हा तो आपल्याच माणसांकडून दुखावला जातो. एखाद्याच्या भल्यासाठी चंदनासारखे झिजा. फक्त एवढीच काळजी घ्या की समोरच्या व्यक्तीने तुम्हाला लाकूड समजू नये. अपयशाचा पाया जितका खोल, यशाची इमारत तितकीच उंच बनते. आपण एकाच चुकलेल्या निर्णयाचा दोष आपण आपल्या आयुष्यभर नशिबाला देतो. समोरच्याला वाईट वाटेल म्हणून कोणत्याही गोष्टीला होकार देऊ नका. नको असलेल्या गोष्टीसाठी ठामपणे नकार द्यायला शिका. तीच लोक माफी मागतात त्यांच्या हातून चूकही नकळत घडलेली असते. ठरवून चूक करणारे तर कबूलसुद्धा करत नाहीत. संगतीने माणसाच्या स्वभावात कोणताच बदल घडत नाही. कारण बिभीषण रावणासोबत राहून देखील बिघडला नव्हता आणि कैकेयी रामासोबत राहून देखील सुधारली नव्हती. नातं कोणतंही असू दे, त्यात एकमेकांचा सन्मान, विश्वास खूप गरजेचा आहे. स्वस्त गोष्टी आणि वाईट लोक सुरुवातीला नेहमी चांगलेच वाटतात.
आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.